नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण मी घेणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे टोपीवाले फुगे. ह्याचे कवी आहेत विजय जोशी. मित्रांनो, ह्या पुस्तकाची किंमत आहे 150 रुपये आणि ह्या पुस्तकाची पेज संख्या आहे 48. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये एकूण 40 कविता आहेत. ह्या कविता मला फार आवडल्या, पण त्यामधील एक कविता ही मला सर्वात जास्त आवडली. ती कविता म्हणजे पोलीस. ह्याची कविता मला फार आवडली आणि त्यामधले एक कडवं ते मला फार आवडलं. तो म्हणजे डाकू लुच्चे पळून जातील, सारे मजला सलाम करतील. हे मला फार आवडलं. आणि ह्या कवितामध्ये असं दिलेलं आहे की जर आपल्याला पोलीस बनायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल, म्हणून ही कविता मला फार आवडली. आणि मित्रांनो, ह्याच्या मुखपृष्ठावर खूप छान चित्र दिलेले, काही टोपीवाले फुगे आहेत आणि काही नाही आहेत आणि खाली काही मुलांचं सुद्धा चित्र दिलेले आहे. आणि मलपृष्ठावर माझी शाळा ही कविता लिहिलेली आहे आणि विजय जोशी या सरांचा फोटो आणि नंबर सुद्धा दिलेले. जर ह्याच्यामधील कविता आपल्याला नक्कीच, मित्रांनो, ह्याच्यामधील कविता आपल्याला नक्कीच आवडतील आणि आपण ह्या सरांना नक्कीच बोलू पण शकतो, कारण ह्या सरांचे इथं नंबरसुद्धा दिलेले. मित्रांनो, ह्या कवितांमध्ये न आवडण्यासारखी एक सुद्धा कविता नाही. सगळ्या कविता इतक्या गोड आहेत की सगळ्यांनाच ह्यामधील कविता आवडतील नक्कीच. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. आणि ह्या पुस्तकामधून मला शिकायला भेटलं की आपण एखादी तरी कविता जर आपण पहिल्यांदा एक कविताचं जर कडवं लिहिलं तर आपल्याला पुढं पुढं सुचत जाते. ह्याच्यामधून मला असं शिकायला भेटलं. आणि हे पुस्तक फक्त 48च पेजाचे, पण ह्याच्यामध्ये ज्ञान हे खूप मोठं ज्ञान आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ज्ञान लपलेले ते मला जे ज्ञान घेता आले ते मी घेतलं, तर तुम्हाला ह्याच्याहून जास्त घेता येईल, तर तुम्ही पण नक्कीच घ्या आणि हे पुस्तक नक्कीच वाचा आणि ह्याच्यामधलं ज्ञान नक्कीच घ्या. मित्रांनो, ह्याच्यामधील ज्या कविता आहेत त्या कविता मला फार आवडल्या आणि ह्याच्यामध्ये खूप छान छान चित्र दिलेले, ते चित्रसुद्धा मला फार आवडले. आणि ह्याच्यामध्ये जे चित्र दिलेले त्या कवितांवर आधारित चित्रसुद्धा दिलेले. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये अशा खूप खूप कविता आहेत की जे आपल्याला आवडतील. आणि ह्याच्यामध्ये देवाच्या सुद्धा कविता दिलेले, देव तुझे किती, अशी खूप कविता ह्याच्यामध्ये दिलेले. आणि हे पुस्तक आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार ह्यासाठी आलेलं सुद्धा आहे. आणि हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा, तुम्हाला सुद्धा आवडेल. धन्यवाद.